महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीस अभिवादन करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीस वंदन करून आजच्या या मीटिंगकरता उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपनेत्या पोटेताई, त्याचप्रमाणे शिवसेना महाराष्ट्र राज्य निवडणूक विभागाचे प्रमुख अनिलजी भोर, अरुण रेडकर, इतर सर्व त्यांचे सहकारी छायाताई वाघमारे, अरविंदजी वाळेकर, मनीषाताई वाळेकर, इतर सर्वच मान्यवर, सर्व इच्छुक आणि त्यांचे सर्व पाठीराखे, उपस्थित बंधू भगिनींनो, शिवसेनेच्या या मीटिंगकरता आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्यावरून निश्चितपणे शिंदे साहेबांना अपेक्षित असलेली विजयाची नांदी आहे आणि विशेषतः महिलांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ज्या ठिकाणी महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये असतो तिथे विजय हा निश्चित असतो, यश हे हमखास असतं. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. येथे येण्यासाठी उशीर झाला तर थोडक्यात कारण अण्णांनी ते सांगितलं की सकाळी 6 वाजता घरी पोहोचलो, अण्णा तर 6च्या नंतर पोहोचले असतील. आणि त्याच्यानंतर एक माझ्याकडनं चूक झाली, घरून निघाल्यानंतर कळव्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या विभागामध्ये भूमिपूजन होतं आणि कार्यकर्त्यांचा तिथल्या आपल्या नगरसेवकाचा आग्रह होता म्हणून 10 मिनिटाच्या कामासाठी गेलो आणि 1 तास तिथे रखडलो, त्यामुळे येथे येण्यासाठी उशीर झाला. या मीटिंगलाही उशीर झालेला आहे, दुपारची वेळ आहे, तुम्हाला जसं होतंय तसं पोटामध्ये मलाही होतंय, तर निश्चितपणे ही सगळी काळजी घेऊन आपण गेल्या अनेक वर्ष या निवडणुका लढवलेल्या आहेत आणि अंबरकरांच्या विश्वासाला पात्र ठरून आपण या शहराचा विकास करण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपल्या सगळ्यांची मेहनत ही निश्चितच आहे, परंतु यावेळची जी निवडणूक आहे ती एक वेगळ्या पद्धतीची निवडणूक आहे. पॅनल पद्धत, 2चं पॅनल, 4 नंबर हे 3चं पॅनल असं जरी असलं तरी नगराध्यक्ष हा जनतेतून निवडला जाणार आहे.
त्यामुळे तुम्हाला 3 मतदान करायचं आहे आणि युतीच्या बाबतीमध्ये आपण भाजपाबरोबर किंवा राष्ट्रवादीबरोबर प्रयत्न केले, परंतु भाजपाने आपला उमेदवार अगोदरच जाहीर केला कोणती बोलणी न करता, आणि त्यामुळे आम्ही कमी नाही हे दाखवण्यासाठी आणि जो युतीचा मतदार आहे त्यांचा सन्मान करण्यासाठी मग आपण आपलं एकला चलो रे काम चालू ठेवलं. राष्ट्रवादीच्या बाबतीतही आपण प्रयत्न केले, त्यांच्या अपेक्षेपेक्षा आणि आपल्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या, नगरसेवकांच्या इच्छा नसतानाही त्यांना आपण त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त जागा देण्याचे कबूल केलेलं असतानाही तेही आपल्या बरोबर आलेले नाहीत. परंतु ज्या वेळेला असं काही आव्हान आपल्याला दिलं जातं ते परतून कसं लावायचं हे शिवसैनिकांना नव्याने सांगायची जरूर नाही. आणि त्यामुळे ही चुरशीची निवडणूक जरी असली तरी यामध्ये यश हे निश्चितपणे आहे आणि त्याकरताच आपण सर्वांनी आपापसातले मतभेद बाजूला ठेवून एक दिलाने काम करणं आवश्यक आहे. पॅनल पद्धतीमध्ये टेन्शन घ्यायची मला वाटतं आवश्यकता नाही, परंतु नागरिकांपर्यंत ते पोचवणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला समजलं म्हणजे सगळ्यांना समजलं असं नसतं, परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपलं जे काम आहे ते लोकांच्या मनावरती बिंबवणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की जो ग्रामीण विभाग आहे त्या ग्रामीण विभागामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका नेहमीच पॅनल पद्धतीने होतात, तिथे 3चं पॅनल असतं आणि विशेषतः अशिक्षित आदिवासी विभागही आपले 3 उमेदवार बरोबर निवडून देतो. त्यामुळे पॅनल पद्धतीचं टेन्शन घ्यायची जरूर नाही, परंतु त्या बाबतीमध्ये लोकांपर्यंत ही बाब पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे. यांना काय माहितीच असेल असं गृहीत न धरता आपण आपलं काम करणं अत्यंत आवश्यक आहे. या शहराचा जो काही विकास झालेला आहे तो सर्वांच्या समोर आहे, आपण त्याचे सर्व साक्षीदार आहोत. आपण त्याच्यासाठी मेहनत केलेली आहे. शिंदे साहेबांचा आशीर्वाद, त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या दूरदृष्टीने हा विकास सातत्याने झालेला आहे. अनेक रखडलेले प्रश्न त्यांनी निश्चितपणे नुसती चर्चा नाही केली, ते अधिक चांगल्या प्रकारचे कसे होतील त्याकरता त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कामाच्या बाबतीत आपण त्यांना सांगणार आहोतच, परंतु युतीच्या बाबतीतही जो युतीचा मतदार आहे त्यांना खरी परिस्थिती काय ही समजावून सांगणं अत्यंत आवश्यक आहे. आणि दुसरं एक असं की पॅनल पद्धतीमध्ये युती नसल्यामुळे आपल्याला धनुष्यबाण हे एकच लक्ष आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे.
अनिल भोर यांनी जो एक ओझरता उल्लेख केला त्या बाबतीमध्ये एक मतदान ह्याला, एक मतदान त्याला, याच्यामध्ये कोणी न जाता आणि तो धोका न पत्करता आपण निश्चितपणे धनुष्यबाण हेच एक लक्ष ठेवावं आणि त्या दृष्टीने प्रचाराला लागावं. मतदार यादी हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्याकरता मतदाराला गृहीत न धरता मतदार यादीचा अभ्यास होणं आवश्यक आहे. तो आत्तापर्यंत आपल्याकडनं बराचसा झाला असेलच. तर या बाबतीमध्ये आपण जाणीवपूर्वक उमेदवारांनी आणि विशेषतः मुख्य पदाधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये लक्ष देणं आवश्यक आहे. निवडणुकीच्या कालावधीमध्ये टाइम बाउंड प्रोग्राम असतो, तो वेळच्या वेळी होणं आवश्यक असतं आणि याकरता पद्माकर दिघे आणि सुभाष साळुंके हे समन्वय साधतील आणि निवडणूक विभाग आणि आपले उमेदवार यांचं काम नियमाप्रमाणे कसं होईल याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात येते. त्यांनी त्याप्रमाणे त्याचं प्लॅनिंग करावं आणि इथं प्रत्येक पॅनलमध्ये या निवडणुकीच्या कामकाजा बाबतीमध्ये, प्रचाराच्या बाबतीमध्ये जे प्रमुख असतील त्यांनी समन्वय साधणं अत्यंत आवश्यक आहे. या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना मुख्य नेते, यांनी मुख्यमंत्रीपद झाले, मुख्यमंत्री झाल्यानंतर जे काही लोकाभिमुख काम केलेलं आहे तेही लोकांपर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या कामाच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेलं काम लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, परंतु त्याचं ते रिपीट होणं अत्यंत आवश्यक आहे. आपापसातले आपले जे काही मान अपमान असतील ते बाजूला ठेवून शिंदे साहेबांचा जो आपल्यावर विश्वास आहे, अंबरनाथकरांचा जो आपल्यावर विश्वास आहे आणि जे विकासात्मक काम आहे त्या दृष्टीने आपण आपापसातली मतभेद जे काय असतील ते बाजूला ठेवून शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे एक दिलाने काम करणं अत्यंत आवश्यक आहे. एकदा एखादी वेळ निघून गेली की नंतर चर्चा करण्यात अर्थ नसतो. ज्या काही तुमच्या शंका असतील, ज्या काही तुमच्या मागण्या असतील त्याप्रमाणे निश्चितपणे त्या पूर्ण करण्याचा काम केला जातो. कारण एखादा कार्यकर्ता घडवत असताना ज्या त्याची आयुष्याची 20-25 वर्ष आणि त्याला घडवताना जी मेहनत घ्यावी लागते ती निश्चितपणे आमच्या लक्षात असते. आणि या निवडणुकीच्या बाबतीमध्ये जो काम करतो त्यांनी निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने अपेक्षा ठेवणं हे काही चुकीचं नाही, परंतु एका वार्डासाठी एक उमेदवार, एका पॅनलसाठी दोन उमेदवार हे असू शकतात आणि त्या ठिकाणी जर एका वार्डासाठी 4-4 5-5 उमेदवार असतील तर सगळ्यांनाच तिकीट देता येणार नाही, परंतु तुमचं जे काम आहे त्या कामाप्रमाणे निश्चितपणे त्यांना यश मिळणं हेही अपेक्षित आहे. परंतु परिस्थितीप्रमाणे सगळ्यांचं समाधान करता येणार नाही, पण इतर अनेक मार्ग आहेत. त्या दृष्टीने निश्चितपणे शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आम्ही सर्व त्या दृष्टीने निश्चित प्रयत्न करू. परंतु आपला उमेदवार आपल्या आदेशाप्रमाणे आपण एक दिलाने काम करा असं सगळ्यांना आवाहन करतो. शिंदे साहेबांनी जे काही काम केलंय आणि म्हणूनच सातत्याने मुख्यमंत्री असतानाही आणि आता उपमुख्यमंत्री असतानाही सातत्याने आजही काही प्रवेश होणार आहेत आपल्या शिवसेनेमध्ये. शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून जो प्रवेश केला जातो त्याचा अर्थ निश्चितपणे शिंदे साहेबांकडून जनतेसाठी जे काम होते ते योग्य आहे, चांगलं आहे आणि एखादा आत्मीयतेने जे काम करतो, तळमळीने काम करतात, त्याच्या दृष्टीने आपलंही कर्तव्य आहे की आपणही सगळे मतभेद बाजूला ठेवून काम करणं अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत. उद्या निवडणुकीचा फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे, शेवटचा दिवस आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनीच ती कायदेशीर पूर्तता करणं अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टीने जे काही सूचना करायच्या आहेत, परंतु प्रत्यक्ष कुठून सुरू होणार आणि आपण कुठे कुठल्या रूटनी जाणार या बाबतीमध्ये आपल्याला माहिती दिली जाईल. प्रत्येक उमेदवारांनी आणि प्रमुख लोकांचं काम आहे की ते सर्वांपर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पहिला झटका, पहिला जल्लोष हा देणं अत्यंत आवश्यक असतं आणि त्यामुळे ती विजयाची नांदी ठरत असते. त्या दृष्टीने उद्या आपली सर्व कामं बाजूला ठेवून शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे मोठा जल्लोष, मोठ्या जल्लोषामध्ये मिरवणूक आणि फॉर्म भरण्याच्या कामासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
अगोदरच सांगितल्याप्रमाणे थोडक्यात बोलणार आहे, परंतु निवडणुकीच्या कामकाजामध्ये आपण वर्षानुवर्ष जरी काम करत असलो तरी आता नुकत्याच खासदार लोकसभा आणि विधानसभा झालेली असली तरीही प्रत्येक वेळेला रिव्हिजन होणं अत्यंत आवश्यक असतं. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी जबाबदारीने काम करावं. दुसरं एक असं की ज्यांनी काही कामच केलेली नाहीत आणि ज्यांना काम सांगायचे काही संधीच नाही असे लोक खोट्या अफवा पसरवतील, आपल्या शहरामध्ये येऊन चित्र रंगवण्याचा प्रयत्न करतील, परंतु आपण ठामपणे ते त्याला उत्तर देणं अत्यंत आवश्यक आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका. आपापसामध्ये मतभेद करण्याचं काम त्यांच्याकडून होण्याची शक्यता आहे. खोटी आश्वासनं देण्याची, आमिष दाखवण्याची शक्यता आहे. माझं एक मत असं आहे की या बाबतीमध्ये निश्चितपणे आपण धनुष्यबाण हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. जसं अगोदर सांगितलं की हे एक याला एक त्याला असं काही करता कामा नये. दुसरं एक असं की गद्दाराच्या बाबतीमध्ये माझी एक मत आहे माझं की जो पक्षात राहतो आणि इतर पक्षांना मदत करतो तो खरा गद्दार आहे. आम्ही उद्धव साहेबांपासून बाजूला झालो ते उजळ माथ्याने झालो. तुमची कार्यपद्धत आहे ती चुकीची आहे. आम्ही बाळासाहेबांच्यामुळे तुमच्याकडे आहोत, तर बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडलेत आणि तुम्ही बाळासाहेबांनी काँग्रेसचं जळतं घर ज्याचा उल्लेख केला तिकडे गेलात आणि हिंदुत्वाला विसरलात. ज्या हिंदुत्वामुळे या हिंदुस्थानमध्ये हिंदूंचं राज्य येण्याची परिस्थिती निर्माण झालेली असताना आपण चुकीचं काम केलं आणि त्यामुळेच जे काही आत्तापर्यंत शिवसेनेचे एकदम भरभक्कम खांब होते त्यांना बाजूला करत गेलात आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने आम्ही वेगळे झालो. परंतु बाळासाहेबांचे विचार टिकवण्यासाठी, जपण्यासाठी आणि या हिंदुस्थानचं, महाराष्ट्राचं भलं होण्यासाठी शिंदे साहेब काम करतायत म्हणून त्यांच्याबरोबर आलेलं आहे. पक्षात राहायचं आणि आपल्याच पक्षाचा उमेदवार पाडायचं जे काम करतात ते खरे गद्दार आहेत. आम्ही बाजूला झालो म्हणून, तुमच्यापासून बाजूला झालो म्हणून आम्ही गद्दार नाही, असं माझं व्यक्तिगत मत आहे. तर निश्चितपणे असा काही कोणी करण्याचा प्रयत्न करू नये. त्या बाबतीमध्ये वेळोवेळी ती काळजी घेतली जाईल, लक्ष ठेवलं जाईल.
दुसरं एक असं की आपण इतर शहरातल्या लोकांना, पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना आपल्या मदतीसाठी बोलवत असतो. अनेक वेळेला असा अनुभव येतो की त्याच्या सोयीप्रमाणे आपण तुमच्याकडे त्यांची नियुक्ती करतो, परंतु नियुक्ती झाल्यानंतर असं सांगितलं जातं की नको नको, अनिल भोर माझ्याकडं नको, मला माझा दुसरा कोणतरी असेल नगरसेवक तो द्या. तर त्याकरता नंतर ते बदला, आता थोडेच दिवस राहिले तर नंतर बदलाबदल करता येत नाही. तर उद्याच्या उद्या असा काही तुम्हाला कोण इच्छा असेल कल्याणमधल्या, उल्हासनगरमधला की अमुक व्यक्ती, अमुक अमुक व्यक्ती विभागातले कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक आमच्याकडे द्यावे, तर त्याची सूचना करावी, जेणेकरून तुम्हाला त्या मदतीचा हात पूर्वीप्रमाणे तो मिळेल आणि काम लवकर होईल. याकरता आपण सगळ्यांनी त्या सूचनेचं पालन करावं. या अंबरनाथकरांनी जो आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे, शिंदे साहेबांनी आणि खासदारांनी या विकास करण्याच्या दृष्टीने जे काही कामकाज केलेलं आहे, आपण सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि अंबरनाथकरांनी जो 25 वर्ष आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाप्रमाणे पुन्हा एकदा अंबरनाथकर आपल्याला ही सत्ता देणार आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. त्यांना गृहीत धरता कामा नये असं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.